मी देवाला एकच बोललो होतो की शेवटची गोष्ट असेल, पुन्हा मी काही मागणार नाही. देवळात पण ह्याच गोष्टीसाठी जातो की मला एनर्जी मिळावी.
मग आता वेळ काढून जाऊया आणि ते सगळे नवस फेडूया आपण.
बरं, मी असं ऐकलंय की लग्न व्हावं म्हणून तू नवस केला होतास खास, हे खरं आहे का?
एक नाही, तू नवस हा तुझं एक वचन झालं, अनेक वचन, नवस केले होते.
केले होते. अच्छा, काय?
कारण आमची पहिली जी पहिल्यांदा मी देवबागला गेलो होतो तेव्हा तिने मला काहीतरी रोमॅन्टिक प्लेसवर जाऊया बिऊया असं काही नव्हतं केलं.
हम्म. हम्म.
मला सगळे मंदिर फिरवले होते, त्यांच्या कुलदैवताच्या इथे गेलो होतो, तिथेच आम्ही लग्न केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या सगळ्या ठिकाणी मी एकच गोष्ट बोललो होतो की खूप चांगलं होते सगळं, म्हणजे मी पुन्हा येईन ह्या सगळ्या गोष्टींसाठी, म्हणजे सगळ्या गोष्टीची जाण असेल मला.
हम्म.
त्याच्यामुळं केले होते मी सगळ्या त्या जेवढ्या मंदिरांमध्ये तिने मला नेलं होतं तिथे सगळीकडे मी देवाला एकच बोललो होतो की शेवटची गोष्ट असेल, पुन्हा मी काही मागणार नाही.
तरी टोटल किती नवस होते असे?
5-6 तरी केले असतील त्याने आता.
जेवढ्या आता ती मला मंदिरात नेईल परत तिकडे कंप्लीट करावं लागेल.
हो.
आता ते कम्प्लीट करण्यासाठी आम्ही पुढच्या आठवड्यात जातोय, कारण आता मी त्याला म्हटलं की ऑलमोस्ट 6 महिने झालेत लग्नाला, आता जिथे जिथे काही बोललायस, कारण ते मला माहित नाही, त्यालाच माहित आहे.
अरे हम्म. हा. हम्म.
त्याला असं आहे की मला लक्षात आहे सगळं आणि मी ते फेडणार आहे. तर म्हटलं मग आता वेळ काढून जाऊया आणि ते सगळे नवस फेडूया आपण आता.
अच्छा, म्हणजे आता एकसाथ सगळं ते करणारच.
हो, आता पुढच्या आठवड्यात जाऊन आम्ही ते करणार आहोत.
बरं, पण लग्नाच्या वेळेस ना पत्रिका तुम्ही जोडली नव्हती, पत्रिका जे पाहतात ते केलं नव्हतं, त्याचं कारण काय होतं बरं?
नाही, ठरवलंय.
हम्म.
माझ्या इकडचे गुरुजी आहेत, त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती की जर तू पत्रिका बघितलीस आणि काहीतरी वाईट असेल तर करणार नाहीयेस का?
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं असं शक्यच नाहीये, मग नको बघूस म्हटले,
मग ते म्हणाले बघून काय फायदा आहे की जर तुमचं ठरलेलंच आहे की मला करायचंय तर
काही उपयोग नाही तुमचं
हम्म.
तुम्ही ते निगेटिव्ह काहीतरी त्या ह्याच्यात पडू नका. आणि त्याने मला, आणि तसं बघायला गेलं तर आमच्या घरच्यांनी आम्हाला फोर्स नाही केला की पत्रिका बघूया किंवा असं
पत्रिका बघा वगैरे
हम्म.
काहीतरी करूया, हे काही नाही केलं त्यांनी.
असं काही नाही.
आणि त्यामुळे त्याचं आयुष्यात सगळ्या गोष्टी अशाच क्लिअर आहेत की कुठच्याही गोष्टीच्या आहारी जायचं नाही आणि जी गोष्ट ठरवली आहे ती पॉझिटिव्हली त्या गोष्टीच्या मागे लागायचं, मग ती गोष्ट होते.
हम्म.
म्हणजे मी आधी एका ठिकाणी जायचे की माझा असा विश्वास होता की ते मला छान गाईड करतात वगैरे, मार्गदर्शन करतात वगैरे, ते सगळे बाबाजी बाबाजी सगळे याने बंद केलंय.
हम्म. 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 हम्म.
आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आला तुम्ही मंदिरात जा, देवाच्या समोर बसून माफी मागा किंवा हे करा, पण जास्त मागण्यापेक्षा तुम्ही स्वतःवरती काम करा, पॉझिटिव्ह राहा आणि तुम्ही तुमच्या गोष्टींमध्ये लक्ष द्या, त्या सगळ्या गोष्टी होतात.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही
मी आमच्या वेळेस मी भीतीने मागितली देवाकडे एक गोष्ट, हिच्या मला ही मिळू दे, ही गोष्ट मागितली.
हम्म.
पण मी नंतर हिला पण सांगितलं मी परत आयुष्यात काही मागणार नाही, याच्या पुढे मला काहीच नको आहे म्हटलं मला.
हो, आणि ते
आणि मी देवळात पण ह्याच गोष्टीसाठी जातो की मला एनर्जी मिळावी चांगलं काम करण्यासाठी, बाकी मला काही मी मागण्यासाठी जातो किंवा काय
तोही मागत नाही आणि आता मीही मागत नाही. सगळे मस्त राहू दे, सगळे छान राहू दे, जे चाललंय ते छान चाललंय, असं आमचं मागणं असतं.
अच्छा. कमाल आहे. पण किती हा हट्ट यासाठीच केला होता अट्टहास असं आपण म्हणू शकतो.
हो, अरे त्याने चिंतामणीच्या समोर बसून त्याला तसं ते मला तर भांडलाच आहे वाटतं तिकडे, असं की शेवटचं मागतोय,
<chuckles>
आम्ही चिंतामणी समोर आम्ही
परत आयुष्यात काही नाही मागणार.
हम्म.
गाडी लावून तासन तास गप्पा मारायचो.
हम्म.
म्हणजे समोर
मंडप असायचा.
हो.
मंडप आहे आणि आम्ही समोर बसलोय आणि गप्पा मारतोय.
हम्म.